भगीरथ भालकेंची अनुपस्थिती चर्चेला उधाण. विठ्ठल परिवारातील युतीवर आमदार अभिजित पाटलांचं ते वक्तव्य अन भोसे तालुका पंढरपूर इथं स्वर्गीय राजूबापू पाटील स्मृती पुरस्कार वितरण सोहळ्याच्या महत्त्वपूर्ण कार्यक्रमात विठ्ठल परिवारातील मोठा जनाधार असलेले नेते व विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथदादा भालके अनुपस्थित राहिल्यानं पंढरपूर मंगळवेढ्यासह माढा मतदारसंघात चर्चेला उधाण आलंय. विठ्ठल साखर कारखाना व पंढरपूर मंगळवेढा विधानसभा निवडणुकीत विठ्ठल परिवारातील नेत्यांची वज्रमूठ सुटली तर नाही का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. प्रत्येक निवडणुकीत भगीरथ भालकेंच्या आणि भालके कुटुंबांच्या खांद्याला खांदा लावून रात्रंदिवस विठ्ठल परिवारातील युवक नेते गणेश पाटील यांनी प्रामाणिकपणे काम केले होते. त्यासाठी त्यांना सोलापुरातील जिल्ह्यातील राष्ट्रवादी पक्षाचे महत्त्वाचं पद देखील सोडावं लागलं होतं. मग असं अचानक भगीरथ भालकेंनी कार्यक्रमाला का येण्याचं टाळलं, हा चर्चेचा विषय ठरलाय. गेल्या काही दिवसांपासून तालुक्यातील राजकारण तापत असून माढ्याचे विद्यमान आमदार अभिजित पाटील यांनी विठ्ठल परिवारातील नेते भगीरथ भालकेंना सोबत घेण्यासाठी चर्चा चालू वक्तव्य केलं होतं. त्यावरून खरंच भगीरथ भालके आमदार अभिजित पाटील यांच्याबरोबर विश्वास ठेवून युती या आघाडी करून त्यांच्याबरोबर काम करणार का? जर भगीरथ भालके आमदार अभिजित पाटील यांच्याबरोबर गेले तर चंद्रभागा कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, युवराज पाटील, गणेश पाटील कोणती भूमिका घेणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आमदार अभिजित पाटील आणि भगीरथ भालके एकत्र आल्यास पंढरपूर मंगळवेढ्यासह माढा मतदारसंघात स्थानिक स्वराज्य निवडणुकीत विठ्ठल परिवार जोरदार मुसंडी मारून विरोधकांना धोबीपछाड देऊ शकतो. मात्र भोसे येथील कार्यक्रमातील अनुपस्थितीविषयी भगीरथदादा भालके यांची प्रतिक्रिया येणाऱ्या काळात काय असणार आहे, यावरच विठ्ठल परिवारातील युतीवर अवलंबून राहणार आहे.